नमस्कार मित्रांनो, मी सुमित शुगन पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, अचानक प्लॅन झाला आहे चिकन तंदुरीचा. म्हणजे आम्ही डब्यातली चिकन तंदुरी बनवणार आहे आणि ती आता माळावर बनवलं जातो आम्ही लोक. रात्रीचे वाजले साडेआठ आणि पोराने अचानक प्लॅन केला आहे की चिकन तंदुरी बनवायचा. तर जातो माळावरती आणि बनवतो चिकन तंदुरी. भेटूया आपण डायरेक्ट माळावरती, चला.
हॅलो
तर माळावरती पोचलो आहे लोकेशनवरती आपल्या आणि इकडे तयारी चालू आहे. श्रेयस आहे, बबली आहे, इकडे बाळ्या आणि मी इकडे काम घेऊन बसलो आहे.
हॅलो,
आज वर्किंग आहे तर, आणि तयारी चालू आहे जोरात.
अरे सोबत भेटला तर येतो, सोबत भेटला तर येतो म्हटला. साधा फोन कर ना, साधा कॉल कर.
पिशवी करायची. तुला पिशवी थांब.
बबली जीवा नाही रे.
तर इथे बबली आहे ना,
ए मारी ये जरा.
कोंबड्याला पीस मारतोय, बारीक बारीक छोटे छोटे कट मारतोय.
ये बबली मारी ये.
बघा.
मला भीती वाटते, मला भीती.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे चिकन आहे, कट मारून ठेवलं आहे, मीठ आहे, कांदा आहे इकडे, आला लसूण पेस्ट आहे, दही आहे, स्पेशल कोल्हापूरची चटणी आहे इकडे, गरम मसाला आहे, तिखट मसाला आहे, धना पावडर आहे आणि चिकन मसाला आहे. तर आता मॅरिनेशनसाठी ठेवूया आपण चिकन. तर आता शिरी इथे मसाला बनवतोय, ग्रेव्ही बनवतोय आहे, एकदम मस्त पेस्ट, चिकनला लावायला पेस्ट बनवतोय.
जरा काप रे, ब्लॉम कर जरा काप. दाखव ना फुकी.
हम्म.
ठीक आहे
गरम मसाला
तुझं आलं आलं.
ओके कोल्हापुरी. ओके ना बबली,
ते पण ते पण
ते फकीला आलं लसूण पेस्ट टाकलं का?
घेऊया जरा पकडी टाक रे. हम्म टाकली तर
लिंबूची
कलर आला पाहिजे असं मस्त आहे की कलर घे एकदम भारी. ती नको टाकूस ए भाई, तू काय मरवशील, जाळ काढशील नाही तर.
तिखटच जाऊन दे.
तिखट झाला पाहिजे रे भाई. बस रे.
इथे जास्त तिखट मसाला टाकला नाही, मला वाटतं जास्त तिखट करणार आहे वाटतं.
हे काय रे,
धना पावडर टाक टाक.
धना पावडर नको टाकू, गरम मसाला टाक.
गरम पण टाक, यूज करूया.
बस. लिंबू मारलं का?
जरा जरा पाणी टाकला पाहिजे होतं याच्यात.
हम्म हम्म
ते पिशवीत लिंबू आहे बघ, त्या पिशवीत, ब्लूवाल्या पिशवीत
टाक पाणी टाक.
पाणी ते बघ, ते बघ कुठं होतं पाटीत तुला ठेवलं बघ.
आहे बघ.
ते पण झोमणार आहे बाहुली.
पण मीठ लाव.
तिखट केला तर
तिखट झाले हे बघ कोल्हापुरी. लिंबू कुठे आहे आपला?
अरे बनव, उडव, हाफ हाफ कर.
जबरदस्त झाले चटणी.
टाकू सगळा
टाक मिरची.
शिवी दे नको रे.
ते बघ ह्या.
पाणी टाकू काय?
पाणी टाकलं नाही.
मीठ टाकलं काय? तू टाक, किती टाकलं त्या चिकनवर त्याच्या प्रमाणात
हा टाकतो.
टाक तू किती.
त्याच्यात मीठ असेलच ना. गडगट लागेल.
हम्म.
वास बघ कसला येत आहे.
हम्म. मीठ टाक ना जरासं.
टाक, मीठ टाक श्री.
अजून
बघ तू किती.
टाक टाक जरा जरासं टाक भाई. हा भाई बस बस.
धना पावडर टाकलं काय? पक्की टाकलं काय? टाक जराशी, कलर नाही.
हे नको, नाही
हा नको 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 नको
ओंकारान पूर्ण टाकला ना रोज.
जास्त होईल तिखट, जास्त तिखट आहे.
नको नको. ओके, मला लावून घे श्री.
तर इकडे बघू शकता मस्त की पेस्ट बनवली आहे तिखटवाली.
हम्म.
अरे प अरे हेच लावलेलं आहे शेरड्या.
हा लाव.
खार करू नको, तोंडात घालशील लक्षात ठेव.
सगळीकडनं कालवना एका बाजूस काय खाल्लं.
चल चल उडव.
ओके.
आलं काय?
हेच लावून घे, मी काय आणतो तिकडनं.
काढ
धरतो मी.
ओमकार, हे चिकन धर.
पाय दिशी टेकवत आहे रे तो.
ती गंमत आहे. काय याच्यात
ते लाईट मार मेला.
दाखव रे आहे इथं. तर हे बघा इकडे असं चिकनला मस्तपैकी मसाला लावतोय.
पाडू नको रे भाई.
एकदम भारी मसाला झाला, एकदम लाल लाल असा कलर आलाय, एकदम खतरनाक. श्रेयस आणि ओमकार मेहनत घेतात जास्त.
हा जांगेत टाकतो रे, टेन्शन नको घेऊ.
हो.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता एकदम मसाला एकदम प्रॉपर लागलाय, पूर्ण एकदम भारी तिखट तिखट असं दिसतंय जरा, सगळीकडून असं मसालाच मसाला दिसतोय. कलर पण आला एकदम भारी.
हा तर हे बघा, इथे असा खुटा मारलाय. तर याचा याला आता मस्त आहे की ती कोंबडी लावू, लटकवू अशी.
लटकव.
काय ना
हा.
माती
मसाला बघ, काही लावूच असला तर लावून टाक.
काय मग हा ते इथे लावतो, इथे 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 लाव.
थोडासा ठेव ते का कलेजी लाव. हा, मानेजवळ लाव.
कुठे जायला?
हा वैद्य वैद्य पंखाखाली व्हायचं, हात धरलं तर पंखाखाली पण लावा.
इथे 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 इथे.
पंखा खाली लाव.
ते ते गबलेत.
इकडं पंख काय आहे बघ खाली.
हा ते गबलेत गबलेत.
हा.
इकडं पण लागला ना खाली.
हा इथे हा ते सगळं पडताय खाली मेलं.
हे हे सांगतात अरे भाई, लावले लावले.
हे सगळं वस्तू
कलेज आहे ना आपली.
हा, बस झाला.
अरे बाय, बॅटरी बंद कर तुझी.
थोडा लावशील तेवढा कमीच आहे रे.
बारका आता तुझी बॅटरी बंद आहे.
तर हे बघा, आता ते ठेवली कोंबडी आणि त्याच्यावरती आता डबा ठेवल्या
माचीस आणलं काय?
हा.
आणि आता साईडने लाकडं लावू आणि पंधरा मिनिटासाठी ठेवू मस्तपैकी.
पंधरा वीस मिनिटे.
पंधरा वीस मिनटं आम्ही त्याला फ्राय करू छान.
ते मोबाईल
तर हे बघू शकता, पूर्ण पहिलं गवत लावलं आहे डब्याचं
तर पाणी
चारी साईडला.
धूर ठेवणार नाही ना गवत लावून?
नाही पेटल ना गावात.
धूर धूर झालं तर लपडा होय.
बबलीची मेहनत आहे पूर्ण, लाकडं टाकते पूर्ण सगळीकडे.
हा ए
चला ये इकडं.
हा, पेटल का?
इथे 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 मोबाईल
तंदुरी बनवते एकदम मस्त.
हम्म, राहिलं
हे पेटल आपला.
काय? माचीस माचीस काय?
पाणी संपत आलं.
ओमकारकडे आहे बघ.
इथं
माझ्याकडे नाही,
माचीस काय?
आहे बघ काहीतरी.
माझ्याकडे नाही. बबलीन टाकला ना काहीतरी.
याच्या याच्या पिशवीवर बघ.
इथं आहे. लाव.
अरे पायाखाली ताबू माचीस इथं अबो अबो इथं पडला आहे.
बघ,
या बबली डबा होतो का
या बघ.
डब्यावर होता.
मग
तर इकडे आता बारक्या आग लावतोय डब्याला.
हे तुझं कॅम्प्युटर आधी बाजूस कर.
ते जो पिशवी बाजूस कर.
हा,
बघ झाला आपण कुठं
पंधरा ते वीस मिनटं जातील तयार व्हायला. तोपर्यंत गप्पा मारूया मस्त की.
गव्हात सुका नाही का?
पेपर बी नाही आता.
तशी नको.
आता सुका भाकी आणि काढ थोडासा.
गवत आणले का? गवत आणले का?
हा कडक मध्ये आग पेटली. फक्त पंधरा मिनिटं लागतील तयार व्हायला. हे आपलं पब्लिक आहे, बबली, शिरी, बारक्या, इकडे ओमकाऱ्या, इकडे बाळ्या.
सुकी लाकडं उडणार नाही ना?
तिकडनं साईडला का पाहिजे
लाकडं पेटू दे भाजेल
म्हणून मसाल्याचा वासच येत आहे. टेस्ट जरा चांगली असेल वाटतं.
इकडं मसाल्याचा वास येतोय.
त्या डब्याची भोवती लाकडं पेटली पाहिजे. हा पण होय ना? हा पण तो खोल आहे ना. हा तो खोल पडलाय ना, वाकडा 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 झालाय ना खालच्या साईडला.
तर बघू शकता मित्रांनो कशी झालंय ते चिकन. आता याला तेल लावतो जरा, म्हणजे अजून भारी येईल.
मग बोलला तो वीस तो दुसरा तो चायनाचा
ठीक आहे.
हे बघा
असतो ना आयबी
काय आणलं
मस्त.
आपल्या माळ्याला घातला तसला बोलतो वीस बावीस फूट आणावा लागेल म्हणतो.
मोबाईल? मग
त्यांची त्यांच्या वरती जाणार
इकडे हात लावून बघ
हे
आहे ना,
ना.
हा शिरी तिकडे हे.
तर हे बघा
काय
मग वर जाऊ दे, पण आपला ह्याच्या पंधरा खालीच येतोय ना
तेल लावतोय.
मारे
भिंत त्यांची
ब्रश पण एकदम भारी आहे.
ओके.
कोंड्याची पात आहे. काम चालून घ्यायचं आता फक्त.
आपली.
ऐसा साईडने ठेवू काय बघू.
मग त्याच्यावरती आपली त्यांचा पत्रा त्याच्यावरती जाणार आहे, विषय तो नाही, तो जाऊ दे, पण त्यांची जी भिंत येणार आहे ना तीच पंधरा खाली पावलाखालीच येणार आहे.
एक नंबर दिसतंय. अजून थोडा वेळ मग खायला सुरुवात. थोड्या वेळाने एकदम हे काय दिसणार पण नाही, एकदम खतम, फुल हड्डी.
आणि साईडला तो पंधरा खाली आपल्याला पंधरा काढावा लागणार तो कोपरा.
बबली तर भुकेलेलंच आहे, कधी एकदा सुरुवात करतो असं झालं त्याला.
हा
वा.
अरे इथे हा का?
आणि तो मग कसा झाला ना तो एकदम एकदम पूर्ण ते हे आहे ना आपला पत्रा,
तर तर इथं बघू शकता कलेजी भाजली आहे एकदम काळी काळी झाली जरा थोडी, मस्त आहे एकदम.
नाहीतर मग त्यांची भिंती ठोकून घ्यावं लागेल.
आता टेस्ट करतील हे पोरं, मी काय खात नाही.
तर त्यांना मग घ्यायचा म्हणजे तालुक्याला दोन तालुक्याला हरकती घेतली त्या साईड
हा शिरी एकदम उडवेल आता मस्त.
त्याच कोंबडीसारखं ठेवायचं मध्ये, हे वरती लावायचं मग एकदम खतरनाक.
ह्याच्यासाठी ज्यांची वय पूर्ण झालेत ना.
कोथिंबीर.
तर मित्रांनो बघू शकता एकदम कडक झाली आहे. आता काढूया एका प्लेटमध्ये.
पण जरा ऑइली ऑइलीच वाटतंय खाली. शेक भेटला नाही, तेल आहे.
तेल आहे तेल. हा, तेल लय लावला.
हे बघा, वाह, एक नंबर झाले.
आतमध्ये भाजला असत ना रे.
भाजला.
तर हे बघा एकदम रेडी झाले, रेडी पोझिशनमध्ये एकदम.
बोललो आम्ही ना तेल घ्या म्हणून.
आता खायला सुरुवात करूया मस्त की. आणि तुम्ही पण या खायला. आता आम्ही तुटून पडतो कारण का टाइम झालाय, दहा वाजलेत.
आम्हाला उठू नका तुम्ही.
हा काय पूर्ण नावच बघ.
हे जाऊ दे तरी.
Tandoori chicken leg piece, chicken leg piece आहे इकडे. वा.
मस्त लागतं मुली.
तर हे बघा इथे छोटे छोटे पीस काढलेत आणि पोरं आता सगळी तुटून पडलेत. तर बाळा कसं झालं?
कडक.
बबली कसं वाटतं?
नाद नाही.
शिरी कसं झालं एकदम?
एकदम भारी.
ओंक्या
अरे एकदम कडक आहे.
तिखट झालंय का?
मग अरे एवढं नाही तिखट.
एक नंबर झाले तंदुरी. तर इकडे बाळाला तिखट लागलंय, फुल तोंडातून हाय उई हाय उई करताय. ओमकारला पण तिखट लागलंय, रडायला लागलं.
काय नाही, आता ना जरा तिखट असंच वाटत नंतर ना.
हे बघा खतम. तर मित्रांनो तुम्हाला आमचा तंदुरीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला धन्यवाद, काळजी घ्या.